चालू आर्थिक वर्षातलं तिसरं द्वैमासिक पतधोरण भारतीय रिझर्व्ह बँक आज जाहीर करणार. अफगाणिस्तानात मशिदीमध्ये झालेल्या आत्मघातकी हल्ल्यात एकोणतीस ठार, चौसष्ट जखमी. आणि गुजरातमध्ये पावसाचा जोर ओसरला असला तरी बनासकांठा आणि पाटणमध्ये अजूनही परिस्थिती गंभीर. आतापर्यंत पुरामुळे दोनशे अठरा जणांचा मृत्यू. नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. आता बातम्या विस्तारानं. भारतीय रिझर्व्ह बँक चालू आर्थिक वर्षातलं आपलं तिसरं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर करणार आहे. गव्हर्नर उर्जित पटेल यांच्या अध्यक्षतेखालील सहा सदस्यांच्या पतधोरण समितीची बैठक कालपासून सुरू झाली. वाढत्या चलन फुगवट्याच्या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँक रेपो दरात किमान पाव टक्क्यानं कपात करेल अशी अपेक्षा उद्योग जगत आणि शेअर बाजार तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. रिझर्व्ह बँकेनं गेल्या पतधोरणात रेपो दर सहा पूर्णांक पंचवीस टक्के एवढा कायम ठेवला होता. विधान परिषदेत पुरवणी मागण्यांवरच्या चर्चेला सुरुवात झाली आहे. विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासाला सुरुवात झाल्यानंतर विरोधकांनी घोषणाबाजीला सुरुवात केली. त्यामुळे पाच मिनिटांसाठी कामकाज तहकूब करावं लागलं. आता जाऊया थेट विधानसभेत.
लक्षणांना लक्षणाधारित उपचार करायचा असं आपण सांगितलेलं आहे. अध्यक्ष महाराज, डेंग्यू झाल्यानंतर प्लेटलेट कमी होतात. प्लेटलेट एक्सक्लुजनची कुठलीही सिस्टीम किंवा ॲपरेटस नांदेड जिल्ह्यामधल्या सरकारी रुग्णालयामध्ये नाहीत.
सत्कारजी खाली बसा. सत्कारजी जागेवर बसा.
म्हणून प्लेटलेट एक्सक्लुजन करण्यासाठीची व्यवस्था आणि ॲपरेटस नांदेडच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करून देणार आहात काय?
मोरे जागेवर बसा. विजयराव वडेट्टीवार जागेवर बसा. नांदेड मेडिकल कॉलेजमध्ये अशा प्रकारची व्यवस्था आज उपलब्ध आहे आणि जिथे जिथे प्लेटलेटची कमी पडेल तिथे तिथे राज्य शासनामार्फत प्लेटलेट पुरवल्या जातील.
प्रश्न असा आहे, उत्तरामध्ये असं म्हटलेलं आहे, डास नियंत्रणाकरता एपीआय दोन पेक्षा जास्त असलेल्या भागात घरोघरी कीटकनाशक फवारणीच्या फेऱ्या घेण्यात येतात. तर अध्यक्ष महाराज, माझा आपल्याला प्रश्न असा आहे, मंत्री महोदय, ही फवारणी आता बंद केलेल्या आहेत, डास निर्मूलनाच्या फवारणी होत नाहीत, त्या प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी घेण्यात येतील का?
जागेवर बसा, जागेवर बसा. सत्कारजी जागेवर बसा. मोरेजी जागेवर बसा. विजयराव, सन्माननीय सदस्यांना मी सांगू इच्छितो की ॲन्युअल पॅरासाइट इन्सिडन्समध्ये दोन पेक्षा जास्त कीटकनाशकाची फवारणी केली जाते आणि नांदेड जिल्ह्यामध्ये दोन हजार सतरामध्ये पाच हजार पाचशे पंचावन्न लोकसंख्येसाठी पाचशे पंचावन्न पंच्याण्णव मनुष्यबळ दिवस दिलेले आहेत.
जागेवर बसा, जागेवर बसा.
हे नॉर्म्स प्रमाणे आहेत आणि चारशे मनुष्यबळ हे दिवस हवे आहेत. त्याप्रमाणे या बाबतीमध्ये या नॉर्म्समध्ये शिथिलता करून आपण एकंदर डेंग्यू डेंग्यूसाठी फवारणी केली जाते.
आशिष शेलार.
अध्यक्ष महोदय, उत्तर देताना मंत्री महोदयाने असं म्हटलंय की हिवताप नियंत्रणासाठी हिवतापाचा प्रादुर्भाव असलेल्या निवडक गावांमध्ये मच्छरदाण्यांचे वाटप करण्यात आले आहे. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की हिवतापाचा <clears throat> प्रादुर्भाव असलेली राज्यातली गावं किती आणि त्यातल्या किती ठिकाणी मच्छरदाणी वाटली आणि त्याचं बजेट किती होतं?
हा प्रश्न नांदेड जिल्ह्यापुरती मर्यादित आहे, त्यामुळे मी आपल्याला नांदेड जिल्ह्याची माहिती देऊ इच्छितो की नांदेडमध्ये नांदेडमध्ये आठ, लोहामध्ये सहा आणि कंधारमध्ये सहा अशा एकंदर बावन्न केसेस आपल्याला सापडलेल्या आहेत. आणि या भागामध्ये जे संवेदनशील भाग आहे त्याच्यामध्ये एकंदर तीन हजार दोनशे मच्छरदाण्यांचं
प्रश्न उत्तर तासात नाही एकटा केलंय. प्रश्न उत्तर तासात मिणचेकर, मिणचेकर
वाटप केलं गेलेलं आहे.
अध्यक्ष महोदय, या प्रश्नाची व्याप्ती नांदेडपुरती मर्यादित जरी असली तरी आज पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्यानिमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर या डेंग्यूचा प्रादुर्भाव आज जाणवतोय.
जागेवर बस.
अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना असा आहे.
जागेवर बसा.
उत्तर प्रदेश सरकारनं उत्तर प्रदेश लोकसेवा आयोगाद्वारे करण्यात आलेल्या भरतीची चौकशी केंद्रीय अन्वेषण विभाग अर्थात सीबीआयकडे सोपवण्याचा निर्णय घेतला आहे. एक एप्रिल दोन हजार बारा ते एकतीस मार्च दोन हजार सतरापर्यंत झालेल्या राज्य लोकसेवा आयोगाच्या सर्व परीक्षांची चौकशी सीबीआयमार्फत करण्याच्या निर्णयाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी याबाबत विधानसभेत घोषणा केली होती. समाजवादी पक्षाच्या कार्यकाळात या भरतीमध्ये काही खास सवलती दिल्याचा आरोप आहे. अफगाणिस्तानच्या पश्चिम भागात हेरात इथल्या एका मशिदीत आत्मघातकी हल्ल्यात एकोणतीस जण ठार झाले तर चौसष्ट जण जखमी झाले. हा स्फोट जमातिया मशिदीच्या प्रवेशद्वारावर झाला. हा स्फोट दोन हल्लेखोरांनी घडवून आणला. त्यातला एक आत्मघातकी होता. त्यानं मशिदीत शिरून नमाज पढत असलेल्या नागरिकांवर बेछूट गोळीबार केला. त्यानंतर त्यानं स्वतःलाही स्फोटकांच्या सहाय्यानं उडवून दिलं. कोणत्याही दहशतवादी संघटनेनं अद्याप या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली नाही.
साताऱ्यातले खासदार उदयनराजे भोसले यांच्या जामीन अर्जावर आज दुपारी सुनावणी होणार आहे. खंडणी आणि मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या भोसले यांना सातारा जिल्हा सत्र न्यायालयानं सात दिवसांचा तात्पुरता जामीन दिला होता. प्रशासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी यांच्या समन्वयानं पालघर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करणार असल्याचं प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री विष्णू सवरा यांनी केलं. पालघर जिल्हा तृतीय वर्धापन दिन तसंच महसूल दिन कार्यक्रमात ते काल बोलत होते. गेल्या तीन वर्षात पालघर जिल्ह्यात प्रशासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधींच्या समन्वयानं अनेक विकास कामांना गती आलेली आहे. जिल्ह्यातल्या आठही तालुक्यातल्या रस्त्यांचा लवकरच विकास करण्यात येईल. जिल्ह्यातून तीन राष्ट्रीय महामार्ग जात आहेत. यासाठी केंद्र आणि राज्य सरकारचा निधी मोठ्या प्रमाणात मिळाला आहे, अशी माहिती सवरा यांनी यावेळी दिली. जिल्ह्यातल्या गड किल्ल्यांचा विकास करून पर्यटनाला चालना देणार तसंच कृषी उद्योग, दुर्गम भागाचा विकास हे सर्व करून आदिवासींच्या विकासाकडे विशेष लक्ष देणार असल्याचंही सवरा यांनी सांगितलं. दरवर्षी एक ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून साजरा केला जातो. या महसूल दिनाचं औचित्य साधून जालना इथल्या जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा सामान्य रुग्णालय यांच्या वतीनं प्रशासकीय इमारतीतले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी एकदिवसीय आरोग्य तपासणी शिबिर भरलं होतं. यावेळी अधिकारी कर्मचाऱ्यांनी रक्तदानही केलं. या शिबिरामध्ये नेत्र, मधुमेह आणि उच्च रक्तदाबाची तपासणी, दंतरोग तपासणी करण्यात आली. यावेळी बारा अधिकारी कर्मचाऱ्यांनी अवयवदानाचा तर पाच जणांनी नेत्रदानाचा अर्ज भरून दिला. पुण्यातही काल महसूल दिन साजरा झाला. यावेळी नोंदणी महानिरीक्षक अनिल कवडे यांनी नोंदणी आणि मुद्रांक विभागातले सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. देशातल्या खादी आणि ग्रामोद्योगात स्वयंरोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध होण्यासाठी खादीचा जास्तीत जास्त वापर करावा अशी सूचना त्यांनी केली. प्रत्येक कर्मचाऱ्यानं मृत्यूनंतर अवयवदान करण्याचा संकल्प करावा असं आवाहन त्यांनी यावेळी सर्वांना केलं. गुजरातचे माजी पोलीस अधिकारी डी जी वंजारा आणि एम एन दिनेश यांना मुंबईतल्या विशेष सीबीआय न्यायालयानं काल दोषमुक्त केलं. या दोघांविरुद्ध सोहराबुद्दीन शेख, त्याची पत्नी कौशलबी, तुळशीराम प्रजापती आणि इतरांना नोव्हेंबर दोन हजार पाच मध्ये गांधीनगर इथं बनावट चकमकीत ठार मारल्याचा आरोप होता. वंजारा यांना एप्रिल दोन हजार सात मध्ये अटक झाली होती. त्यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आलं होतं. मुंबई उच्च न्यायालयानं दोन हजार पंधरा मध्ये त्यांना जामीन दिला होता.
पाकिस्तानचे हंगामी पंतप्रधान म्हणून पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज गटाचे ज्येष्ठ नेते शाहिद शाखान अब्बासी यांची निवड झाली आहे. तीनशे बेचाळीस सदस्य असलेल्या राष्ट्रीय असेंब्लीत काल झालेल्या निवडणुकीत त्यांना दोनशे एकवीस मतं मिळाली. नवाज शरीफ यांचे बंधू शाहबाज शरीफ राष्ट्रीय असेंब्लीचे सदस्य म्हणून निवडून येईपर्यंत अब्बासी पंतप्रधानपदी राहतील. त्यानंतर शाहबाज शरीफ पंतप्रधान होतील. जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा तालुक्यातल्या मराठे गावात वीर ख्वाजा नाईक निवासी आदिवासी प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेत चौदा शिक्षक विनावेतन ज्ञानदानाचं काम करत आहेत. गावात चौथीपर्यंतच शाळा होती, त्यामुळे विद्यार्थ्यांना माध्यमिक स्तरावरील शिक्षण घेणं शक्य नव्हतं. त्यामुळे गोपाळ चव्हाण यांनी आपली शेतजमीन विकून सहा वर्षांपूर्वी या शाळेची स्थापना केली. या शाळेत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा खर्च गोपाळ चव्हाण आणि गावातली दानशूर व्यक्ती यांच्या मदतीनं सुरू आहे. अहमदनगर शहरातल्या रुग्णालयांची बेकायदा आणि नियमबाह्य बांधकामं, पार्किंगच्या जागेवर उभारण्यात आलेले व्यवसाय यासह रहिवासी जागेत उभारण्यात आलेल्या रुग्णालयावर कारवाई करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं महापालिका प्रशासनाला दिले आहेत. यासंबंधी दहा ऑगस्टपर्यंत अहवाल मागवण्यात आला आहे. देश विदेशातल्या नवीन संशोधनाची आणि तंत्रज्ञानाची माहिती अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना मिळावी यासाठी नांदेडच्या एमजीएम अभियांत्रिकी महाविद्यालयात ई इनोव्हेशन सेंटर सुरू झालं आहे. राज्यात प्रथमच असं केंद्र सुरू झालं असून देशभरातल्या दहा विद्यापीठांच्या माध्यमातून हे केंद्र चालवलं जात आहे. केंद्राच्या एका ॲपद्वारे शंभर प्रकारच्या वाहिन्या कार्यरत आहेत अशी माहिती केंद्राचे दिल्लीतले संचालक प्रवीण राजपाल यांनी दिली. अभियांत्रिकी संशोधन क्षेत्रातलं शिक्षण, रोजगार, नवीन प्रकल्पांच्या कल्पना यांची माहिती या केंद्रात मिळणार असल्याचं संचालिका गीता लाटकर यांनी सांगितलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या भव्य ऐतिहासिक वास्तूनं शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण केल्याबद्दल महानगरपालिकेच्या मुख्यालयात काल एक शानदार समारंभ झाला. या महोत्सवाचं उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं. यावेळी उद्योगमंत्री सुभाष देसाई, महापौर विश्वनाथ महाडेश्वर, पालिका आयुक्त अजॉय मेहता, विरोधी पक्षनेते रवी राजा यांच्यासह माजी महापौर आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. या महोत्सवानिमित्त इमारतीला रंगीत विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनी तिरंगी रोषणाई असणार आहे. पालिका मुख्यालयाला केलेली रोषणाई शंभर पंधरा ऑगस्टपर्यंत संध्याकाळी पावणे आठ ते मध्यरात्री दोन वाजेपर्यंत नागरिकांना पाहता येईल. दररोज वेगवेगळ्या रंगांची रोषणाई असेल. तसंच शालेय विद्यार्थी, नागरिक आणि पर्यटकांना पालिका मुख्यालयाची इमारत आणि पालिका सभागृह या ऐतिहासिक वास्तू, स्थायी समिती सभागृह पंधरा ऑगस्टपर्यंत सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत बघायला मिळणार आहे.
गेल्या एकशे पंचवीस वर्षांमध्ये या सदनामध्ये अनेक राजकीय पक्षांचे अनेक नेते या मुंबई महापालिकेच्या सभागृहामध्ये तयार होऊन ते देशाच्या राजकारणात गेलेत. राजकीय व्यवस्थेचा परिपाक म्हणून विधिमंडळ असू देत, संसद असू देत, त्या ठिकाणी जाऊन मोठ्या प्रमाणावर मुंबई शहराचं पर्यायाने मुंबई महानगरपालिकेचे पहिले नगरसेवक म्हणून मग खासदार आमदार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं. अशी मुंबई महानगरपालिका तिचा आज रौप्य महोत्सवी शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करतो आहोत. रोषणाई रोज वेगवेगळा कलर रोषणाईचा असणार आहे आणि पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला जो तिरंग्याचा रंग असेल तो रंग असेल, बाकीच्या दिवशी वेगवेगळे रंग असतील.
आता हवामान वृत्त. गुजरातमध्ये काही भागात पावसाचा जोर कमी झाल्यानं परिस्थिती सुधारत आहे. मात्र बनासकांठा आणि पाटणमध्ये परिस्थिती अजूनही गंभीर आहे. आत्तापर्यंत पुरामुळे दोनशे अठरा जणांचा मृत्यू झाला आहे. येत्या आठवड्यात परिस्थिती सुधारेल असं बचाव अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. उत्तराखंडमध्ये मुसळधार पावसामुळे नागरिक हैराण झाले आहेत. हिमाचल आणि राजस्थानमध्येही परिस्थिती चिंताजनक आहे. राज्यात सिंधुदुर्ग, सोलापूर आणि बुलढाणा जिल्ह्यात पावसानं काल हजेरी लावली. सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून भीमा नदीत पाच हजार क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. पाऊस कमी झाल्यानं कोयना धरणाचे वक्री दरवाजे बंद करण्यात आले आहेत. येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. चालू आर्थिक वर्षातलं तिसरं द्वैमासिक पतधोरण भारतीय रिझर्व्ह बँक आज जाहीर करणार. अफगाणिस्तानात मशिदीमध्ये झालेल्या आत्मघातकी हल्ल्यात एकोणतीस ठार, चौसष्ट जखमी. आणि गुजरातमध्ये पावसाचा जोर ओसरला असला तरी बनासकांठा आणि पाटणमध्ये अजूनही परिस्थिती गंभीर. आत्तापर्यंत पुरामुळे दोनशे अठरा जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.